सिंदखेडराजा बस स्थानकात पिण्याच्या पाण्याची सामग्रीची तुटफूट व ती सामग्री नादुरुस्त असल्याने प्रवाशांचे पिण्याच्या पाण्यासाठी खूप हाल होत आहे. प्रवाशांना बाहेरून विकत पाणी घ्यावे लागते. तसेच स्थानिक बसेस बंद असल्यामुळे आजूबाजूच्या परिसरातील प्रवाशांनासुद्धा याचा खूप फटका बसत आहे. या दोन्ही बाजूची एस टी महामंडळाच्या अधिकाऱ्यांनी याची त्वरित दखल घेऊन याची उपाययोजना करावी अशी नागरिकांची मागणी आहे. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. सिंदखेड राजा हे विदर्भाचे प्रवेशद्वार असलेले प्रमुख शहर आहे. पुणे, छत्रपती संभाजीनगर, जालना मार्गाने नागपूरकडे जाणाऱ्या बसेस या स्थानकावर येत असतात. देवराजा मार्गाने नागपूर दूर पडत असल्याने या मार्गाने बसेसची संख्या जास्त आहे. येथे दर सोमवारी आठवडी बाजार भरतो. आजूबाजूला असलेल्या पळसखेड, सावखेड तेजन, हनवतखेड, मोहरखेड, वाघोरा, आडगावराजा, पिंपळखेड, चिंचोली, शेलू, भोसा, डावरगाव, धांदरवाडी, अंचली, नसिराबाद, मालसावरगाव, बामखेडा, असोला, बोरखेडी, बावरा, पळसखेड, झालटा, तुळजापूर आदी खेड्यांच्या प्रवाशांची इथे प्रमुख बाजारपेठ आहे. खाजगी वाहनांची संख्या वाढत असली तरीही एस टी बसला प्राधान्य आहे. खाजगी वाहनांचा राबता या बसस्थानकाजवळच असल्याने दोन्ही प्रकारच्या प्रवाशांना वाहनांची वाट बघण्यासाठी बसस्थानकावरच थांबावे लागते. सुरुवातीला केल्या गेलेल्या पिण्याच्या पाण्याच्या व्यवस्थेतील सामग्री नादुरुस्त व तिची तुटफूट झाल्यावर तिची दुरुस्ती न करता ती अजूनही त्याच अवस्थेत पडून आहे. त्यामुळे प्रवाशांना पिण्याच्या पाण्यासाठी आजूबाजूच्या हॉटेलमध्ये जावे लागते, नाहीतर पिण्याची बॉटल विकत घ्यावी लागते. त्यामुळे एस टी महामंडळातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याची दखल घेऊन त्वरित उपाययोजना करावी ही नागरिकांची मागणी आहे. स्थानिक बसेसही बंद केल्या. या बसस्थानकावरून पूर्वी वाहतूक लांब पल्ल्यांच्या एकशे सदुसष्ट फेऱ्या होत्या, त्या कमी होऊन आता एकशे पंचवीस झाल्या आहेत. स्थानिक बसस्थानकावरून आजूबाजूच्या परिसरातील गावात प्रवाशांना सुविधा व्हावी म्हणून मेखर आगारातून चार बसेस देण्यात आल्या होत्या. आता त्यासुद्धा बसेस बंद केल्याने प्रवाशांची गैरसोय होत आहे. पिण्याचे पाणी व अपुरी बसेसची व्यवस्था अशी दुहेरी संकट परिस्थिती प्रवाशांची असल्याची माहिती आमचे प्रवासी मित्र रमेश झिने व किरण सांगळे, बस स्थानक सिंदखेडराजा यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राचे सिंदखेडराजाचे प्रतिनिधी अनिल दराडे यांना दिली आहे.
Happy birthday, happy birthday, and the stars.